नमस्कार, मयुरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी न बघता gaurichedore म्हणजे काय, ते कसे घेतले जातात, कशासाठी घ्यायचे हे आपण बघणार आहोत. हे दोरे हळदीच्या पाण्यात बुडवून त्याच्या गाठी बांधल्या जातात. तर ज्या दिवशी आपण गौराईचं आगमन करतो, गौराई आपल्या घरी येतात, तेव्हा गौरीपुढे खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड आणि हा धागा पूजला जातो. जशी गौरीची आपण प्राणप्रतिष्ठा करतो तसेच ह्या धाग्याची सुद्धा प्राणप्रतिष्ठा होते, त्याच्यावर सुद्धा संस्कार होतात. म्हणून ह्या धाग्यांना खूप महत्त्व आहे. आणि गौरीच्या ओटीमध्ये हळकुंड, पान, सुपारी, बदाम, खारी, खोबरं हे सुद्धा आपल्या धनधान्याची वृद्धी होणारी जिन्नस आहेत. त्यामुळे या धाग्यांना खूप महत्त्व आहे. सुरुवातीला गौरीची सकाळी दोरे घेण्याच्या दिवशी गौरीची पूजा करून घेतली जाते आणि त्यानंतर आपण आरती करून घ्यायची आहे. आरती केल्यानंतरच गौरीच्या ओटीमध्ये आपण जे हे खारी, खोबरं, सुपारी वगैरे, हळकुंड, ओटीचं सामान, धागा वगैरे ठेवला असतो, तो आरतीनंतर काढून घ्यायचा आहे. म्हणजेच गौरीचं विसर्जन होतं. ओटी भरलेली आपण ती काढतो, म्हणजेच तिचं गौरीचं विसर्जन आपण करतो. तेव्हा ते काढून त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी कापं करून घ्यायची आणि या धाग्यामध्ये हे सगळं बांधायचं आहे. आता ह्या धाग्यांमध्ये बांधताना हे धागे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. कोणाकडे 16 पदर बनवले जातात, कोणाकडे 5, 11 अशा प्रत्येकाच्या घरातल्या परंपरा असतात. तर घरात जेवढे विवाहित पुरुष आहेत त्यांचे, लहान मुलं आहेत त्यांचे, तरुण मुलं अविवाहित आहेत त्यांचे असे धागे बनवले जातात. माझ्याकडे 4 विवाहित आहेत त्यांचे 4 धागे 5 पदरी बनवले जातात. छोटी 3 मुलं आहेत त्यांचा सिंगल धागा बनवला जातो आणि जे अविवाहित 2 तरुण आहेत त्यांचासुद्धा सिंगल धागा बनवला जातो. ते 5 गौरी आणि गणपतीचे सिंगल धागे असे मिळून 8 धागे होतात. तर आपण 8 कुठलीही गोष्ट करत नाही, त्यामुळे हे 9 धागे मी बनवले आहेत आणि 4 धागे विवाहितांचे 5 पदरी. हा धागा आपण हळदीमध्ये बुडवून याला काढून घ्यायचं हळदीमधून आणि त्यामध्ये आपल्या ह्या सुखसमृद्धीच्या धनधान्य वृद्धीच्या ज्या गोष्टी आहेत, खारी, खोबरं, सुपारी, खाऊचं पान, बदाम, हळकुंड हे या धाग्यांमध्ये बांधलं जातं. आपल्या घरात धनधान्याची वृद्धी व्हावी, आरोग्य चांगलं राहावं, मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ व्हावी, सौभाग्य अबाधित राहावं, ऐश्वर संपन्न असावं, यासाठी ह्या धाग्यांची पूजा केली जाते. याला पौतंसुद्धा म्हणतात. आता ह्या धाग्यांना हळदीमध्ये बुडवल्यानंतर ह्या सगळ्या वस्तू त्यामध्ये बांधल्या जातात, त्याच्या गाठी बांधल्या जातात. ह्या दोरे घेण्याला खूप महत्त्व आहे. आजूबाजूच्या स्त्रियांना ज्यांना माहिती आहे त्या अगदी आवर्जून आम्हाला सांगतात की तुमच्याकडे दोरे घ्यायचे असेल तेव्हा आम्हाला बोलवा आणि आम्ही त्यांना बोलवतो. त्यासुद्धा या धाग्यांना गाठी मारतात हे पदार्थ घालून, जे आपण बघितले ओटीमधलं सामान सगळं, खारीक खोबरं वगैरे, त्यासोबतच जास्वंदाचं फूल, झेंडूचं फूल, आगाडा, दुर्वा, सुपारी, काकडी अशा अनेक आपल्या वनस्पती असतात ज्या आपण गौरीच्या पूजनाला वापरतो. गौरीचं झाड, चाफ्याचं पान, जास्वंदाचं पान अशा अनेक गोष्टी असतात. जर 16 जिन्नस आपल्याला मिळाले तर 16 जिन्नस बांधले जातात, 11 मिळाले तर 11, 7, जेवढं शक्य होईल तेवढे हे आपले धनधान्यवृद्धीचे वस्तू जिन्नस घ्यायचे आणि त्याच्या गाठी या हळदीमध्ये बुडवलेल्या धाग्यांमध्ये बांधायच्या असतात. आणि मग हा धागा पूजला जातो. पूजल्यानंतर तो घरातल्या सुनांच्या ओटीमध्ये घातला जातो. आता आम्ही दोघी जावा आहोत तर एक वर्ष माझ्या ओटीमध्ये, एक वर्ष त्यांच्या ओटीमध्ये असे आम्ही हे धागे घेतो. तर गेल्या वर्षी माझ्या ओटीमध्ये घेतले होते, आता यावर्षी माझ्या जाऊबाईंच्या ओटीमध्ये घातले आहेत. तेव्हाच मला शूट करायला मिळालं आहे. माझ्याच ओटीमध्ये घेताना मला शूट करायला मिळणार नाही म्हणून मी ह्या वर्षी शूट केलं. गेल्या वर्षी केलं होतं पण ते दुसरं कोणाला तरी सांगितल्यामुळे बरोबर झालं नव्हतं. तर हे असे 9 धागे सिंगल आहेत. गौरी, गणपती, घरातली लहान मुलं आणि अविवाहित 2 मुलं आणि विवाहितांचे 5 पदरी हे 4 धागे आहेत. आता ह्या धाग्यांमध्ये सगळे हे जिन्नस आलेल्या स्त्रियांकडून, आपल्या घरातल्या सुनांकडून, मुलींकडून हे सर्व बांधायचे आणि त्याची मग ताटामध्ये ठेवून पूजा करायची. बऱ्याच जणांकडे यासाठी खास नवीन सूप, सारवलेलं सूप वापरलं
पाच झालं ना?
हा, सात.
जातं.
होतील तेवढी बांधा त्यात.
काय बसेल ते
काय दीड बांधा, होतील तेवढी बांधा.
तुम्ही बघू शकता धाग्यांमध्ये कशा गाठी मारल्या जातात.
आमचे
5 किंवा 7 अशा
काकडी. काकडी, सुपारी फोडलेली सुपारी द्या.
खाऊचं पान बांधलं.
सुपारी द्या, त्यात आहेत फोडलेली सुपारी.
5 बसले तर 5 काही पण ना गाठी मारून हे धागे
सुपारी आहे त्याच्यात.
आहेत सुपारी फोडल्या हे पातेले ठेवते फोड.
ताटामध्ये ठेवले जातात. ताटात ठेवल्यानंतर पंचामृताने दही,
फोडलेला बांधल्या.
हा, अखंड बसत नाही हो.
दूध, तूप, गूळ, मध असे 5 पदार्थ वापरून
काकडी दे.
हे घ्या फोडलेला बांध.
याचा अभिषेक केला जातो, पूजा केली जाते. आलेल्या स्त्रियांकडून सुद्धा याला हळदी कुंकू वाहून याची पूजा केली जाते आणि मग घरातल्या सुनेच्या ओटीत
अखंड गाठच बसत नाही.
बसतच नाही गाठ.
हे घातलं जातं. अशा पद्धतीने सर्व स्त्रियांना धागा बांधायला दिला जातो.
बदामला ते लगेच निसटते ते.
हा धागा बांधायला मिळणंसुद्धा भाग्याचं समजलं जातं. अशी एक श्रद्धा आहे की याच्यामुळे आपल्या घरात समृद्धी येते, धनधान्यांची वाढ होते.
त्यामुळे या धाग्यांना खूप महत्त्व आहे. आता याचं विसर्जन करतात तर हे ओटीत घेतल्यानंतर देवाच्या पाया पडून, गौरीच्या पाया पडून ते ताटामध्ये ठेवले जातात आणि मग हे धागे दसऱ्याला आमच्याकडे पूजले जातात. दसऱ्याला याची दही दूध तुपाने अभिषेक करून त्याची पूजा केली जाते आणि त्याच्या गाठी सोडून मग ते गंगेमध्ये, वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये सोडलं जातं. आता बऱ्याच जणांकडे धागे असे जमवले जातात आणि जेव्हा घर बांधतात तेव्हा जमिनीमध्ये ते पुरले जातात किंवा शेतामध्ये पुरले जातात. आता घर तर दरवर्षी बांधलं जाणार नाही, तर मग बरेच लोक हे साठवून ठेवतात, शेतामध्ये पुरतात किंवा ज्यांना हे शक्य नसतं ते अनंत चतुर्थीनंतर पौर्णिमेपर्यंत तुम्ही ह्याचं विसर्जन करू शकतात, तर ते विसर्जन करतात. गौरी विसर्जनानंतर हा धागा तुम्ही घरातल्या पुरुषांच्या हातात, गळ्यामध्ये 2 दिवस बांधू शकतात, म्हणूनच त्याला पौतंसुद्धा म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता सगळ्या स्त्रिया इथे पानं, फुलं, जास्वंदाचं पान, चाफ्याचं पान, आगाडा, दुर्वा, झेंडूची फुलं आणि ओटीतलं सामान घालून हा धागा बनवत आहेत. त्यांना हळदी कुंकू लावलं जातं. पान, सुपारी, काकडी, पंचामृत, साखर आणि तुमच्या इच्छेप्रमाणे देवापुढे ठेवलेला जो काही फराळ प्रसाद आहे तो आपण द्यायचा आहे त्यांना. आणि मग अशा पद्धतीने हे गौरीचं विसर्जन झालं असं समजलं जातं दोरे घेतल्यानंतर. त्यामुळे असं म्हणतात की दोरे घेतल्या दिवशी गौरीचा चेहरा सुकलेला असतो, कोमेजलेला असतो, कारण ती सासरी निघालेली असते, म्हणजेच गौरीचं विसर्जन झालेलं असतं.
चालतंय का नका? ओ पाच.
आणि खरंच आहे ते, आलेल्या 2 दिवस गौरी इतक्या उल्हासी, प्रसन्न, हसऱ्यामुख दिसतात आणि दोरे घेतल्यानंतर त्यांचे चेहरे कोमेजलेले असतात.
पाच सात जे काय बसेल ते त्याच्यात पातळ पातळ खापा केले तर पाच बसतात ना.
जसं मुली सासरी जाताना थोड्या नाराज असतात, सासरी जाण्याचं दुःख नसतं पण माहेर सोडण्याचं खूप मोठं दुःख असतं. आता हे धागे सर्व बांधून झाले की याची पूजा करणार आणि मग ते सर्व धागे 5 सवाष्णी घेऊन ते कापूर जाळतात आणि त्या कापरावर हे धागे धरले जातात आणि मग ओटीत घातले जातात.
करायचं
त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो.
बस गाडी गेली.
आमच्याकडे खास प्रथा आहे, देवीच्या गौरीच्या ओटीमध्ये तांदूळ मोजून ठेवायचे आणि तेच तांदूळ काढून त्याचाच भात नैवेद्य दाखवायचा ह्या दोऱ्यांना.
पॉज करा, खूप मोठा होतो मग.
अशी प्रथा माझ्याकडे आहे. प्रत्येकाकडे थोडीफार वेगळी प्रथा असते. आणि असंही मानलं जातं ते मोजून ठेवलेल्या तांदळामध्ये 4 दाणे तरी वाढले जातात असं म्हणतात. अशा पद्धतीने सर्वांचे धागे बनवून झालेले आहेत. हळदी कुंकासाठी पान, सुपारी, काकडी, पंचामृत, साखर आणि फराळ आपण तयार ठेवायचा. पूजा झाली, ओटीत घेतलं की या स्त्रियांना आपण हळदी कुंकू लावून पाठवणी करायची. घरातल्या स्त्रियांनी याची पंचामृत, हळदी कुंकू वाहून पूजा केल्यानंतर आता हे ओटीत घातलं जाणार.
यावर्षी माझ्या मोठ्या जाऊबाईंच्या ओटीत हे घातलं आहे. आणि घरात जर समजा दोनपेक्षा जास्त स्त्रिया असतील तर दोन दोन धागेसुद्धा त्या दिवशी सर्वांच्या ओटीमध्ये घातले जातात. म्हणजे सगळ्यांनाच त्याचा आनंद लाभ मिळावा या दृष्टीने दरवर्षी घरातील स्त्रियांच्या ओटीमध्ये दोन दोन धागे असे घातले जातात. गेल्या वर्षी माझ्या ओटीत घातले होते दोरे, यावर्षी माझ्या जाऊबाईंच्या ओटीत घातले आहेत. तर प्रत्येकाकडे थोड्याफार फरकाने हे दोरे घेण्याची पद्धत आहे आणि त्या त्या भागात त्या त्या पद्धतीने केली जाते. तसेच आपल्या घरात जी परंपरा आहे त्या पद्धतीने सुद्धा थोडेफार फरक असतात. या दोऱ्यांचे जिन्नस असतात ते सुद्धा आपण घेताना 16, 11, 7 असे घ्यायचे आहेत आणि गाठी मारताना सुद्धा 5, 7 अशा गाठी मारायच्या आहेत. सर्व धागे गाठी मारून झाल्यानंतर ताटात ठेवल्यानंतर आलेल्या स्त्रियांना सुद्धा याची पूजा करायला लावायची असते. त्यांच्यासाठी सुद्धा ते सौभाग्याचं आहे. फक्त आपणच पूजा न करता त्यांना सुद्धा याची पूजा करून हळदी कुंकू प्रसाद द्यायचा आहे. 5 सवाष्णी मिळून आता हे धागे कापूरच्या ज्योतीवर धरणार आणि मग माझ्या जाऊबाईंच्या ओटीत हे घालतात.
कापराचं ताट.
कापूर पेटवून ती कापराची ज्योत असते त्यावर हे धागे धरले जातात, दोरे
वाट्यात घालताना म्हणा काय? हळदी कुंकू.
जोरात बोला.
धरले जातात पुजलेले आणि ओटीत घातले जातात.
भाजी भाकरी.
ओटीत घालताना
मुलं बाळ.
काय मागताय?
धनसंपत्ती.
काय मागू?
हळदी कुंकू. झाले का पाच ना?
आता
हा, घाला वाट्यात घालायचं आता.
आपण मागणी करायची, माझं सौभाग्य, धनधान्य, मुलं बाळं, वृद्धी. सुरुवातीला भाजी भाकरी मागितली जाते. गौराई येते तेव्हा आपण काय नैवेद्य दाखवतो? भाजी भाकरी. म्हणून सुरुवातीला भाजी भाकरी मागायची असते आणि त्यानंतर आपण बाकी सगळं सौभाग्य, मुलं बाळं, धनधान्य ह्याची आपण मागणी करून हे दोरे ओटीत घ्यायचे असतात आणि देवाच्या, महालक्ष्मीच्या, गौरीच्या पाया पडून हे ताटात ठेवायचे. आमच्याकडे याला दसऱ्याला याच्या गाठी सोडून पूजा केली जाते आणि मग आम्ही हे नदीमध्ये विसर्जन करतो. तुम्ही कसं गौरी विसर्जन करता? तुमच्याकडे दोरे घेण्याची पद्धत कशी आहे? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.